नमस्कार, Yogita Home Foodsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बाहेर कार्यक्रमात लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळतो तसा मसाले भात करणार आहोत. तर कुठेही कार्यक्रमात गेले की अशा प्रकारचा भात नेहमी असायचा. तर आता भाताचे भरपूर प्रकार निघाले, त्यामुळे सहसा अशा प्रकारे साधा सोप्या पद्धतीने बनवलेला भात नाही मिळत. तर अशा प्रकारे आज आपण मस्त मसाले भात बनवूया.
तर मस्त आज आपण मटार घालून मसाले भात करणार आहोत. तर बघा अशा प्रकारे चांदतारा तांदूळ घेतलेला आहे. लांब तांदळाचा भात आपण भरपूर वेळा केलेला आहे. तर अशा प्रकारे चांदतारा तांदूळ घेतलेला आहे, छोटा जुना. याच्याने भात असा छान सुट्टा मोकळा होतो. त्याचसोबत घेतलेला आहे बघा इथं आलं लसूण कोथिंबीर असं खलबत्त्यामध्ये जाडसर वाटलेलं आहे. मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं नाही, खलबत्त्यामध्ये असं वाटून घेतलं ना भात असं छान चवीला लागतो. त्याचसोबत घेतलेलं आहे बघा 10-12 लवंग, 10-12 मिरी, एक 15 मिरी असतील आणि 15 लवंग असतील. एक अर्धा चमचाभर शहाजिरे घेतलेले आहेत आणि 3-4 दालचिनीचे तुकडे. त्याचसोबत घेतलेला आहे बघा अशा प्रकारे आपण मटार सोलून घेतलेला आहे. पाव किलो मटार आहे. 2 उभे कांदे चिरून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतलेला आहे आणि इथे मेन म्हणजे घेतलेला आहे बघा आपण कसुरी मेथी घेतलेली आहे, थोडीशी पुदिन्याचे पान आणि हिरवी मिरची. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. तर इथे बघा आपण कुकर तापायला ठेवलेला आहे. तेल टाकून घेऊया. तेल, तिखट, मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आपण आता तेल टाकून घेतलेलं आहे, तेल गरम करून घेऊया. तर इथं आपलं तेल भरपूर असं तापलेलं आहे. तर यामध्ये टाकून घेऊया हा मसाला. मसाला टाकून झाला की कांदा टाकून घेऊ. छान असं फिरवून घेऊया. त्यासोबत टाकून घेऊया आपण टोमॅटो. तर इथं टाकून घेऊया आपण चवीनुसार मीठ. तर इथे बघा आपला कांदा आणि टोमॅटो मस्त असा छान फ्राय झालेला आहे. तर आता टाकून घेऊया आपण आलं लसूण कोथिंबीरचं वाटण आणि छान असं फिरवून घेऊया.
तर इथे बघा आपलं सर्व कांदा, कोथिंबीर, लसूण, आलं लसूण छान असं फ्राय झालेलं आहे. तर आता टाकून घेऊया थोडंसं पुदिन्याचं पान आणि हे मटार सर्व मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं सर्व छान. मिक्स करून झाले की यामध्ये टाकून घेऊया पाणी आणि एक कसुरी मेथी आहे ती अशी थोडीशी चुरून टाकूया आपण. तर यामध्ये अजून थोडंसं पाणी घालूया. 1.5 तांब्या मी पाणी ओतलेलं आहे यामध्ये. अर्धा किलोच्या वर तांदूळ आहे आपलं. पाण्याला उकळी काढून घेऊया. तर इथे बघा मस्त अशी पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण हे धुवून घेतलेले तांदूळ टाकून घेऊया. छान असं फिरवून घेऊ. तर इथे बघा आपण सर्व असं फिरवून घेतलेलं आहे. तर आता कुकरच्या एक 4 शिट्ट्या काढून घेऊया झाकण लावून. 4 शिट्ट्या झाल्यानंतर बघूया. तर इथे बघा आपले 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पण थंड झालेला आहे. खाली काढून घेऊया. तर इथे बघा आपण कुकर गॅस खाली काढून घेतलेला आहे. झाकण काढूया. तुम्ही बघू शकता किती मस्त असं आपलं इथं मटार भात मसाले तयार झालेला आहे. तर आता काय करूया, हे सर्व भात आपण मिक्स करून घेऊया.
बघा तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपला मसाला भात तयार झालेला आहे झटकीपट कुकरमध्ये. तर आपण काढून घेऊया आता.
तर इथे बघा आपण ताट घेतलेला आहे आणि मस्त असा आपण ताटामध्ये मसाले भात आपला काढून घेत आहोत. तर तुम्ही हा भात नक्की बनवून बघा आणि कमेंट करून मला सांगा की हा भात सेम कार्यक्रमामधल्यासारखा लागतो का नाही तो. तर दिसायला पण मस्त आहे आणि एकदम मस्त असा वास सुटलेला आहे भाताचा आणि चवीला पण एकदम मस्त लागतो.
तर इथे बघू शकताय किती छान असा आपला इथं भात शिजलेला आहे. तर आजच्या मसाले भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. कमी साहित्यामध्ये आणि सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. जसं लग्नाच्या पंक्तीमध्ये हा भात मिळतो तसाच इथं आपला मसाले भात तयार झालेला आहे. बनवून बघा. धन्यवाद.